माजी आमदार धनक चौकुरे बाकी या पत्रकार संघाचे सर्व जे प्रमुख आहेत ते ओंकार बनसोडे रमेश पेटे श्रीकांत फडके निलकंज तांबे संतोष प्रकाश काशी किंबल मारकू आकाश खरोटे छत्रपती गायकवाड सरेश लोकटे दयांद ताळते जसवंतसिंग पायस राजराजे जगताप अमोल पाटील प्रवीण तांबे ताकासाहेब तांबे मनोज जाधव मल्लिकार्जुन सोरावे सलीम पठा किशोर माळी अलीपशे अधिक शिवे सलील सुटके गोळप्पा काबरे दत्तात्रय भराडके राहुल शेळके प्रमोद राऊत रामेश्वर शिंदे धाराशिवचे जे आहेत अजित गवरी विलास कपट चंद्रपूर गायकवाड प्रमोद दोन पाठक चोर वाडमारे गिरीश भगत बालाजी मालिकराव असे सगळे उपस्थित सर्व मान्यवर मला खूप आनंद आहे ह्या गोष्टीचा झाला की माझ्या हस्ते हा आपण कार्यक्रम आयोजित केला आणि ह्या कार्यक्रमाला एवढ्या मान्यपर्यंत आपण तर धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेऊन आता एक महिन्याचा कालावधी झालेला आहे परंतु ह्या जिल्ह्याचा विकास करण्याच्या दृष्टीनं जास्तीत जास्त सुविधा राज्य शासनाच्या माध्यमातून हो तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रतापदा एक प्रयत्नशील राहणार आहे अतिशय सुंदर आणि उपक्रम आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेत आहे कारण आपण जिल्ह्यातील पत्रकारांना शासकीय जागेत घर बांधता यावे यासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातील मागणी केलेली आहे धाराशी जिल्हाधिकारी रक्षकांनी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली आहे आणि या अशा मागण्या खऱ्या अर्थानं गरजेच्या आहेत कारण आम्ही शहरी भागाचं नेतृत्व करतो मी त्या ठाणे शहराचं नेतृत्व करतो त्या ठाण्यामध्ये सुद्धा आम्ही पत्रकारांना आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मान्यतेने जवळजवळ पत्रकारांना स्वतःची घरं पण आपली उपलब्ध करून दिलेली आहे त्यामुळे ह्या जागा असण आणि त्याचबरोबर पत्रकारांसाठी कक्ष असणं ही पण गरज आहे कारण आपण पत्रकारितेचा चौथा स्तंभ आहात आणि मी सुद्धा शेवटी पत्रकारांचा चोरे म्हणजे कदाचित तुम्हाला कल्पना नसेल तर माझे वडील दैनिक मराठा म्हणजे आचार्य जो दैनिक पराठा होता उपसंपादन होते आणि त्यांच्या माध्यमातून थोडस पत्रकारितेबद्दल शक्य त्यामुळे पत्रकारांचा कुठलाही कार्यक्रम असू द्या किंवा त्यांच्याबरोबर संवाद करण्याचा विषय असू द्या मी नेहमी त्यासाठी आघाडीवर असतो आणि पत्रकारांना न्याय देण्याची सुद्धा माझी नेहमी भूमिका असते आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यावेळेस बीपी सिंगची बैठक होती त्यावेळेस काही आमच्या पत्रकारांनी मला विनंती होती की त्या बैठकीमध्ये आम्हाला परमिशन दिलीच जात नाही परमिशन देण्याचं काम लगेच मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगून करून दिलं कारण आमच्या ओपनाचे डिपार्टमेंट सुद्धा त्या ठिकाणी मला सांगत होतं की साहेब पत्रकारांना आतमध्ये यायला हवं कारण त्यांना माहिती आहे आपण जिल्ह्याच्या विकासासाठी काय काय करतोय कोण समाज कसं बोलतोय त्याची सुद्धा माहिती व्हावी आणि त्यापासून ती मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी कर मागणी करून तुम्हाला त्या ठिकाणी लगेच परमिशन सुद्धा दिली अशाच पद्धतीनं जिल्ह्याच्या विकासासाठी पत्रकारांची जशी लोकप्रतिनिधीची गरज असते तशी पत्रकारांची गरज असते आणि त्यामुळे जर योग्य जागा तुम्ही जर शोधून टाका तर आपण कशाप्रकारे तुमच्या पत्रकारांना त्या ठिकाणी जागा उपलब्ध करू देऊ ते पण आणि आणि दुसरी जी तुमची मागणी आहे की पत्र पत्रकार दा राज्य महापिंडळ सर्व बसेसमध्ये सवलत मिळाली आता आपलं लाडक्या बहिणीनं पन्नास टक्के सवलत बाकी ज्येष्ठांना पूर्णपणे पंच्याहत्तर टक्के वर्षावरील ज्येष्ठांना त्या बसमध्ये सवलत आणि त्या सवलतीमुळे परिस्थिती अशी झाली की बस फक्त तीन कोटी रुपये पर लॉस आहे आणि अशा लॉसमुळे की जर आपण सगळ्यांनाच त्या ठिकाणी आता बहुमत सवलत वगैरे देत असतो तर मला असं वाटतं महामंडळ चालवणं कधी होईल त्यामुळे सध्या तरी ह्या मागणीचा मी विचार करू शकत नाही कारण माझी शेवटी एस टीची सेवा ही तळागाळात जनतेपर्यंत घाब येते एस टीची संकल्पना जरी असली तरी माझी संकल्पना आहे एस टी तिथे एस टी म्हणजे आमचा जो आदिवासी बांधव आहे एस टी वर्ग जो आमचा आहे या राज्यातील तो आदिवासी पाण्यामध्ये राहतो गावाखेड्यांमध्ये अगदी डोक्या दऱ्यावर तो वास्तव्य करतो त्या ठिकाणी एस टी पोहोचली पाहिजे आणि त्या एसटी प्रवासा लोकांसाठी माझी एस टी द्यायला पाहिजे भविष्यामध्ये करणार आहे त्यासाठी आपलं सहकार्य नक्कीच लागेल पत्रकारांना पंधरा लाख रुपयाची व्यवहार मागच्या वर्षी दिले होते दोनशेपेक्षा पेक्षा जास्त पत्रकारांना सोळा लाख रुपयांची जीवन विमा दिले होते आमदार कैलाश पाटील यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी कर ते करत आहेत लोकप्रतिनिधींनी अशा गोष्टींमध्ये खरोखर पुढाकार घेणं गरजेचं आहे कारण आता आम्ही का देत होतो खासदार भोमराजे म्हणाले माझ्या हस्ते काळज दिलं भोमराजेंच्या हस्ते काळज दिलं तर मी विचार करत नव्हतं की कैलाश पाटलांना ते कसं काय कारण द्यायला सांगतात कारण नाही ही संकल्पना त्यांचीच आहे त्यामुळे मलाही मला वाटलं की आमच्या आमदार अशा पद्धतीची पण चांगली कामं ह्या परिसरातील पत्रकारांना न्याय देण्यासाठी करत असतात खरोखर वाक्य जोगे मी तंत्रपर्पासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं काम लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून वारंवार घडत आलेलं आहे अनेक काही गोष्टी या जिल्ह्यामध्ये आपण करतोय त्याची माहिती तुम्हाला डी सीच्या बैठकीमध्ये दिली असेलच सांगतात मी तुळजापूरला जाऊन आलो तर तुळजापूरमध्ये तीनशे बेडचं अक्षयवन हॉस्पिटल पाच लाखापर्यंतचा इलाज प्रत्येक व्यक्तीला जो सामान्य कुटुंबातला असेल त्या ठिकाणी ऑरेंज रेशन कार्ड असू द्या येलो रेशन कार्ड असू द्या किंवा व्हाईट रेशन कार्ड असू द्या प्रत्येकाला पाच लाखापर्यंतचा इलाज त्या ठिकाणी त्यासाठी जाणारी सर्व औषधं आणि जेवणासह नाश्त्याच्या सगळ्या गोष्टी या देण्याचा निश्चित केलेल्या आहे आणि लवकरच ते हॉस्पिटल आपण सुरुवात करतोय राज्य शासनाने तुळजापूर नगर परिषद आली त्याचबरोबर तुळजापवानी मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ते हॉस्पिटल आता आजच पैठकीमध्ये निर्णय झालेला आहे आणि तशा पद्धतीचं ते काम आपण लवकरात लवकर करतोय ट्रस्ट माफिया हे मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्या तुळजापूर सारख्या शहरामध्ये सुद्धा यायला लागल्या त्याच्या मागण्या दुःख झालं आणि शेवटी या जिल्ह्याचं पालकमंत्री दाबोद एस पीना आदेश दिले की कुणी या ड्रग पाठी माफेच्या पाठीमध्ये म्हणजे राजकीय व्यक्ती असू द्या कुठाही नेता असू द्या स्थानिक पोलीस असू द्या किंवा स्थानिक कार्यकर्ते असू द्या सगळ्यात तुटुंबात काम कुठल्या बहात्तर तासामध्ये तुम्हाला करायचं आहे आणि जर तुम्ही हे काम केलं लगो बेटी जर जर मला माहिती दिली नाही तर तुमची काही गैर असे

जास्त वजन त्या कडचाव गेल्यामुळे त्या खालच्या दरड्यांवर आणि काही भिंतींवर भेगा पडल्या होत्या त्यामुळे त्या गोष्टी जाण करतो आहे आता तर फक्त एक दीड महिना आहे पुढे अजून अनेक दिवस पालकमंत्री म्हणून जबाबदारी माझ्यावर असणार आहे आणि ह्या जिल्ह्याचं जास्तीत जास्त पण काढून ह्या जिल्ह्याला कसं आपण त्या स्तरावर घेऊन जाता येईल यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करायचे पत्रकार हा लोकशाहीचा स्तंभ आहे आणि त्या स्थिपानाचा सरोबर घेऊन तुम्ही काम केलं तर निश्चितपणे या जिल्ह्याचा विकास किंवा ह्या राज्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही परत एकदा मला आमंत्रित केल्याबद्दल आमच्या सगळ्यांचं मग मनापासून आभार व्यक्त करतो आणि नळ येथे किल्ल्याची पाहणी आणि त्याचबरोबर दोन पूर्णचा लोकार्पणाचा कार्यक्रम असल्यानं आपण आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र वर्षातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद